नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
केंद्र सरकारने नुकतीच जातीय जनगणना होणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे अमरावती शहरात काँग्रेस पक्षाच्या नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर आणि काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांनी संपूर्ण अमरावती शहरात जोरदार बॅनरबाजी केली आहे. आता जातीय जनगणना होणार असा उल्लेख यामध्ये करत बहुजन की जीत है, राहुल जी का संघर्ष, जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी असा उल्लेख या बॅनरमध्ये करण्यात आला आहे. तर यावेळी काँग्रेस नेते यशोमती ठाकूर यांनी माहिती दिली की राहुल गांधी यांच्या संघर्षाला यश आले. त्यांनी सातत्यानं जातीय जनगणनेची मागणी केली होती, त्यामुळे आता तातडीनं त्याची अंमलबजावणी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे.
जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला आणि मला असं वाटतं आणि ही वास्तविकता आहे की हे राहुल गांधीच्या मागणीला मोठं यश आहे. सातत्यानं राहुल गांधी म्हणत गेले की जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, आणि त्याच अनुषंगानं त्यांनी सभागृहामध्ये, संसदमध्ये सुद्धा हे म्हटलं होतं की ह्या संसदमध्ये आम्ही हा अधिकार घेतल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला त्याची अनाऊन्समेंट करावी लागली. पण पुन्हा एकदा राहुल गांधीजी म्हटले की ते कधीपासून सुरू होणार आहे, कधी त्याचं इम्प्लिमेंटेशन होणार आहे, त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. सरकारच्या या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि सन्मान्य राहुल गांधीच्या संघर्षाला यश मिळालं म्हणून त्यांना खूप खूप अभिनंदन करतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.